Smart Ahmednagar News.
इतिहास घडणार लवकरच. महाराष्ट्रातील पोलीस परिवार बीडमध्ये एकत्र होणार. पोलीस परिवार अस्तित्व मेळावा होणार. ना जातीसाठी ना पातीसाठी, एक दिवस पोलिसांसाठी. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रमुख सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी यांची बैठक संपन्न झाली. पोलिसांच्या न्याय हक्क आणि अस्तित्वासाठी सर्व पोलीस परिवार एकत्र येणार. तारीख लवकरच कळवण्यात येईल. आज आपले अस्तित्व दाखवण्यासाठी लाखोंच्या संख्येने पोलीस परिवार एकवटणार. खालील मुद्द्यासाठी महाराष्ट्र पोलिसांना रेल्वे, एसआरपीएफ, जेल पोलिसांना हक्काची घरे, खाकीमधील सर्व सेवानिवृत्तीनंतर मोफत आरोग्य सुविधा, होमगार्ड यांना तीनशे पासष्ट दिवस कर्तव्य आणि मोफत आरोग्य, पोलीस पाल्यांना पोलीस भरतीत आरक्षण, अधिकारी यांच्या मुलांना पोलीस पाल्य मिळावे, स्वेच्छानिवृत्तीनंतर एक पाल्य सेवेत घ्यावे, पोलीस भरती करणाऱ्या युवकांना वयोमर्यादा वाढवावी, प्रत्येक वर्षी पोलीस भरती व्हावी, पोलीस खात्यातील क्लर्क, महसूल कर्मचारी यांना पोलीस कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ, सेवानिवृत्त यांना दहा वीस तीसचा लाभ, पोलीस परिवार महामंडळ स्थापन करावे, पोलीस पाल्यांना पुणेप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल बांधावे. आणखीन काही मुद्दे घ्यायचे असतील तर मला खालील नंबरवर सुचवा आणि आपल्या हक्कासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक पोलिसांपर्यंत हा मेसेज पोचवा. आता आपली ताकद दाखवणे गरजेचे आहे. घरी बसून समर्थन देण्यापेक्षा आपल्या परिवाराला, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आता येणं गरजेचं आहे. आपल्या पोलीस बापाच्या, आई, बहीण, भाऊ यांच्या सुरक्षेसाठी आपल्याला रस्त्यावर उतरणे गरजेचे आहे. तीन मार्चला आपल्याला मेळाव्याला जायचे, पोलिसांच्या हक्कासाठी इतिहास घडवायचे आहे. राहुल भैया दुबाले साहेब, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निकारण समन्वय समिती सदस्य यांनी मांडले. Vikas Shelar reporter, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.